मराठी बोर्डासाठी दिलेलं आहे ना पहिल्या लेटर त्याला.
महानगरपालिकेने फाईन
त्या नगरपालिकेने फाईन पण मारले बोलतात ना पहिला.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
हे चला सगळ्यांनी पोलिसांना चला. आम्ही परत इथे कधी करणार.
माझं पोरगं येतं, यांच्याकडे रडतं माहिती आहे त्यांना, काय रडतं? हा?
चला सगळ्यांनी ताई, ताई, पोलीस स्टेशनला
लेकरू जाते त्यांच्या इकडे मारलं माझ्या पोरांना. येते मी कुठं पण जायला, मी यायला रेडी आहे.
चला पोलीस, चला पोलीस स्टेशन.
पैसे का आम्ही मारायसाठी पाठवतो का लेकरांना?
अरे पोलीस स्टेशनला चला सगळ्यांनी.
त्याच मॅडमनी माझ्या पोराचं नाव आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे माझ्या पोराचं नाव त्याच्यामध्ये, त्याचं नाव आहे त्याच्यामध्ये. याला मार, त्याला मार.
हा चला, तुम्ही सगळं सगळं बंद करा, चला. अरे गाडीत बसा, पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनला सगळ्यांनी.
एज्युकेशन बघितलं का तुम्ही?
चला चला, त्याला घ्या ना पहिले बाहेर. हा, ते घेतील. हे सबका कंप्लेंट आहे. इधर आ जाओ.
भाऊ इकडे इथून गाडी उघड, पुढे गेला. उघडा उघडा दरवाजा उघड.
दरवाजा उघड, दरवाजा उघड. चला बसा.
जा बस आतमध्ये.
पाटील मेजर तिकडून बसा.
ए पाटील, पाटील तिकडे थांब.
इकडे बसू काय?
दोन लेडीज पण.
हो हो घेतो. पाटील मेजर बसा गाडी.
हा नाही नाही नको बसू.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, तिथून उभं राहा.
ज्या लहान मुलाला एक्सलंट प्ले ग्रुपमध्ये मारहाण झाली त्याचा तपास पोलिसांनी योग्य पद्धतीने केला पाहिजे. मुळामध्ये दोन दोन वर्षापासून पाच वर्षाचा मुलगा जो स्वतःचं नाव सांगू शकत नाही त्याला मारहाण होते आणि ओनर स्वतः गुन्हा कबूल करतो की हा व्हिडिओ व्हायरल झाला की मी एका टीचरला कामावरनं काढणार होतो म्हणून त्या टीचरने हा व्हिडिओ का काढला. याचा अर्थ त्या प्ले ग्रुपमध्ये काय काय घडत असणार याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. आणि अशा अमानुषपणामध्ये एका मिनिटामध्ये चार कानाखाली मारल्यात. तर आता आणि त्याचं म्हणणं असं आहे ज्या ठिकाणी मारलं त्या ठिकाणी C C T V footage नाही आहे. मग आमचं म्हणणं असं होतं की तो प्रेमासेस तू मा विद्यार्थ्यांना मारण्यासाठी ठेवला आहे का?
तर या संपूर्ण चूक जी आहे ती प्ले ग्रुपच्या ओनरची आहे आणि आमची मागणी अशी होती की त्या ओनरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्याशी जे संबंधित आहे त्या सगळ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल होऊन याचा निष्पक्ष तपास झाला पाहिजे.
करण्यात आलेले आहे, काय सांगतात?
अ, काल जो विषय घडला होता, म्हणजे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या मुलाला ज्या शिक्षकांनी मारलं, त्या टेक्निकल देशमुख साहेब तुमच्याशी बोललेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी तर्फे तुम्हाला मी एवढंच सांगतो, कुठल्याही शाळेमध्ये किंवा असे प्ले ग्रुपमध्ये हा जर असे प्रकार जर घडणार असेल विद्यार्थ्यांना मारणार, तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांना हे खपून घेणार नाही. हे क्लासेस किंवा ते स्कूल आम्ही ते बंद करून टाकू.
आपण जे मागणी केली त्या
बाकी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही मागणी अशी केली आहे की जे शिक्षकांनी झालं पण त्यांचे जे ओनर आहेत, जे शिक्षक ज्यांच्याकडे कामाला होते त्या ओनरवर आधी हा गुन्हा दाख- दाखल झाला पाहिजे, ही आम्ही प्रथम मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक अ, जे प्ले ग्रुप असतील किंवा स्कूल असतील तिथं C C T V footage, C C T V लागले गेले पाहिजे आहेत. आणि त्याच्यानंतर जे शिक्षक तिथं आपल्याला शिकवतात त्यांची आधी मानसिक अ, जी अ, चाचणी तपासणी झाली पाहिजे, अशा शिक्षणाला इथं जॉब द्यावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
हा व्हिडिओ जो आहे तो एका महिनाभरापूर्वीचा आहे. संबंधित पालक माझ्याकडे आले, आम्ही त्या व्हिडिओची शहानिशा केली आणि त्याप्रमाणे कायदेशीररित्या आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सुरू आहे.
नक्की कोणाविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि काय?
संबंधित टीचरवर.